येवल्याचा अलीबाबा असा उल्लेख करत मराठा नेते manoj jarange यांनी मंत्री छगन भुजबळांवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. तुम्ही कितीही विरोध करा मात्र मी मराठ्यांना आरक्षण देणारच असं जरांगे म्हणाले.
येवल्याचा अलीबाबा लय बोलतो ना chhagan bhujbal, ते चाळीस चोर संघ घेऊन त्या अलीबाबाला म्हणा जरा मागचे एक वीस वर्षाची हिस्ट्री काढ बरं, पंचवीस तीस वर्षाची. ओ तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपनमधल्या घेतल्या का नाही? सोडा ओपनमधल्या जागा सगळ्या. तुम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट बोलत नाही, जाऊ द्या ओबीसी तर खातेत, ओपनमध्ये पन्नास टक्क्यात येऊन बी खातेत, तरी आमची तुमच्या लेकराविषयी नियत चांगलीच आणि तुमची इतकी वाईट नियत. हे बघा तुम्ही तर किती विरोध करा गड्या हो, आरक्षण तर मराठ्याला मी महाराष्ट्रातल्या देणारच.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.